हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण 2 मिनिटात एकदम कुरकुरीत किंवा एकदम टेस्टी टेस्टी असा हा कुरमुऱ्यांचा चिवडा आपण बनवणार आहोत. तो पण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये खूप टेस्टी, खूप छान आहे आणि एकदम 2 मिनिटात तुम्ही बनवू शकता. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा कोणी डाएट फॉलो करत असेल त्यांच्यासाठी पण हा खूप मस्त टेस्टी हा चिवडा बनतो. चला तर मग आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथं आहे ना एक 200 ग्रॅम churmure घेतलेले आहे आणि हे स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत मी. आता आपण मसाला काय काय लागतोय ते बघूया. तर मी इथं आहे ना हिरव्या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, हे मी कट करून घेते. आणि कट करताना ना याचे जे मिरचीचे खांडा जे आहेत ना ते थोडेसे मोठेच करायचे, की म्हणजे आपल्या घरात जर लहान मुलगा वगैरे कोणी खात असेल ना तर त्यांच्यासाठी इझी निवडता येतात. आणि इथं घेतले मी कोथिंबीर. आणि मी इथं वाळलेला कढीपत्ता घेतलेला आहे. जर हा कढीपत्ता तुमच्याकडे फ्रेश असेल ना तर एकदम भारी टेस्ट येते. आणि आता मी इथं घेतलेला आहे खूप सारा लसूण. लसूण हा जास्तीचाच घालायचा, लसणाने खूप छान टेस्ट येते. आणि हा आता मी ना कुटून घेणार आहेत. आणि हा पूर्णपणे बारीक कुटायचा नाही, फक्त थोडासा असा चेचून घ्यायचा आहे त्याला. हे बघा, मी कसा हलकासा चेचून घेतलेला आहे, पूर्ण बारीक पण नाही कुटायचा. आता आपला लसूण पण कुटून झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. हे बघा, आता इथं मी चिवडा बनवण्यासाठी ना इंडक्शनवर एक कढाई ठेवलेली आहे आणि आता मी त्यात थोडंसं तेल टाकून घेते. जास्त पण तेल वापरायचं नाही चिवड्याला. हे बघा, तेल आता मस्त तापलेलं आहे. यात मी थोडंसं जिरं टाकतेय आणि जिरं टाकल्यानंतर इथं मी लसूण टाकतेय. हा लसूण मस्त तळला आहे, म्हणजे तळला म्हणजे अजून पूर्ण ब्राऊन पण नाही झाला, हलकासा तळला आहे. तर आता मी मिरचीचे खांड टाकून घेते. आणि आता इथं मी ना इंडक्शनचा फ्लेम एकदम कमी करून दिलेला आहे. आणि आता आपण त्यात टाकूया शेंगदाणे. शेंगदाणे पण तळतायत. तर आता मी इथं आहे ना ही जी कोथिंबीर आणि कढीपत्ता होता तो पण टाकून घेते.
यात टाकूया थोडीशी हिंग पावडर आणि हळद. आणि हे आता मस्त 1 मिनिटासाठी ना छान तळून घेऊया सर्व. म्हणजे जे कोथिंबीर आणि लसणाचं जे मॉइश्चर आहेत ना ते कमी झालं पाहिजे. ते मॉइश्चर कमी झालं म्हणजे हा चिवडा आपण बरेच दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. म्हणजे अजिबात मऊ पडत नाही आपला चिवडा. आणि हा जो ब्राऊन झालेला हा लसूण आहेत ना, हा जर तुम्ही चिवडा खाताना दातात खाली जर आला ना, तर एवढी मस्त टेस्ट लागते त्या लसणाची. हे बघा, सर्व जिन्नस आता माझे एकदम मस्त तळून झालेले आहेत. आता मी इंडक्शनचा फ्लेम पण बंद करून देते आणि आता आपण त्यामध्ये ना हे churmure टाकून घेऊया. आणि आता आपण त्यात टाकूया चवीनुसार मीठ. आणि इथं मी थोडीशी ना पिठी साखर वापरते आहे. ही पिठी साखर वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे. बघा, माझे churmure आता सगळे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आपण हा चिवडा आहे ना एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, किती मस्त एकदम छान असा कुरकुरीत चुरमुऱ्याचा आपला चिवडा तयार झालेला आहे. बरेच जण विचार करतात की हा जर चिवडा याच्यात आपण लसूण वगैरे वापरला आहे हा मऊ पडेल. नाही, लसूण आपण चांगला ब्राऊन होईपर्यंत जर तळून घेतला तर हा चिवडा अजिबात मऊ पडत नाही, खूप दिवस कुरकुरीत राहतो आणि खूप मस्त टेस्टी पण आहे. हलका फुलका मधल्या वेळेत खाण्यासाठी छान असा चिवडा बनतो. आणि आता आपल्याकडे इंडियामध्ये मुलांना सध्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे मुलं घरी म्हटलं की त्यांना तासा तासाला वेगळं वेगळं काहीतरी खाण्याची इच्छा होते. त्यामुळे तुम्ही झटपट आणि हेल्दी हा कुरमुरांचा चिवडा तुम्ही बनवून देऊ शकता. खूप मस्त आहे आणि खूप झटपट बनतो आणि खूप खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि हा चिवडा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा चिवडा जर आवडला असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.